Sangeet Devbabhali या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शुभांगी सदावर्तेचा घटस्फोट झालाय. शुभांगी व Anand Oak 5 वर्षांच्या संसारानंतर विभक्त झालेत. आनंद यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली. अभिनेत्री शुभांगी सदावर्ते व संगीतकार Anand Oak यांनी 2020 मध्ये लग्नगाठ बांधली होती. मात्र आता लग्नानंतर 5 वर्षांनी Anand Oak यांनी घटस्फोटाची घोषणा केली आहे. त्यांच्या या निर्णयामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. त्यांनी पोस्टमध्ये लिहिलंय की, प्रिय मित्रांनो, मी आणि शुभांगीने परस्पर सहमतीने वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. हे स्वीकारण्यास आम्हालाही थोडा वेळ लागला, पण आता हा निर्णय जाहीर करण्याची योग्य वेळ आली. आम्ही जे क्षण एकत्र घालवले त्याबद्दल मी कृतज्ञ आहे. याचबरोबर मी शुभांगीला तिच्या भविष्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. ती उत्तम अभिनेत्री आणि खूप चांगली व्यक्ती आहे. भविष्यात जेव्हा संधी मिळेल तेव्हा आम्ही एकत्र काम करत राहू, जसं आम्ही यापूर्वीही एकत्र काम केलेलं आहे, असं Anand Oak यांनी म्हटलंय. दरम्यान Sangeet Devbabhali या नाटकात शुभांगी सदावर्ते आवलीची भूमिका साकारते. तिने साकारलेल्या आवलीच्या भूमिकेचं सर्वत्र कौतुक करण्यात आलंय. अनेक बॉलिवूड कलाकारांनी सुद्धा Sangeet Devbabhali हे नाटक आवर्जून पाहिले. या नाटकासह शुभांगी नवे लक्ष या मालिकेत सुद्धा झळकली होती. याचबरोबर महाराष्ट्र शाहीर या सिनेमात सुद्धा तिने लक्ष्मीबाईंची भूमिका साकारली होती. शुभांगीचं Sangeet Devbabhali हे नाटक तुम्ही पाहिलेत का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.